नमस्कार मंडळी, कोकणकर देव्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही जात आहोत सड्यावरती. आज चिकन पार्टी करणार आहोत. तर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला, या साईडला बघू शकता मित्रांनो, कांदा वगैरे कटिंग करण्याचं काम चालू आहे. हे बघा, हे कारागीर आहेत, हॉटेल आहे यांचं. कांदा बघा कसे कापतायत. आणि या साईडला भाकरीची व्यवस्था चालू आहे. ही बघा, ही भाकरी आणि तवो. आणि या साईडला बघू शकता खोबरं किसलं आहे आणि इथे खोबरं भाजण्याचं काम चालू आहे. प्रशांत कुळसुंकर भाजतायत. हे बघा, आचार्य आहेत. हे बघा, भाजतायत कढईमध्ये खोबरं. तर या साईडला बघू शकता चिकन धुण्याचं काम चालू आहे. असं सर्व कामं चालू आहेत. हे बघा, आता आम्ही चिकन घेऊन वरती जाणार सड्यावरती आणि तिकडे रांधणार, म्हणजे बनवणार. तर या साईडला बघू शकता मित्रांनो, टोप चूल वगैरे पेटवले आम्ही, टोप ठेवला आहे. आणि इकडे सर्व मसाले आहेत. देवेंद्र बारीक करतोय, बारीक नाही सॉरी, फोडतोय सर्व. हा बघा, आणि इथे प्रशांत लसूण चिचतोय. आता इथे टोप गरम होतोय, तर थोड्याच वेळात फोडणी देणार आहोत आम्ही. तर मित्रांनो, आता तेल ओतलंय हे बघा फोडणीसाठी. किती 1.5 किलो चिकन आहे ना आपलं नेट?
हो.
नेट 1.5 किलो आमचं चिकन आहे.
अजून नाही.
तर मित्रांनो, आता लसूण आणि कढीपत्ता टाकलाय ना, हे बघा, लसूण आणि कढीपत्ता टाकलाय फोडणीला. तो लालसर होण्यापर्यंत भाजून घ्यायचा. आता बघा तिखट मसाला टाकलाय. त्या पाव किलो आणलं की अर्धा टाकलाय त्याने चिकनाच्या हिशोबाने. हा काय गरम मसाला ना, हा गरम मसाला ॲड केलाय. सांगत चल खायचो मसालो. आता आला लसूण पेस्ट, ह्याच्यात बघा आला लसूण पेस्ट टाकलाय 2 पाकिटं. मला लाल वाटता.
कधी
हा बघा एव्हरेस्ट मसाला आहे, अमित मसाला ना, अमित मसाला आहे.
चिकन मसाला,
हा चिकन एव्हरेस्ट मसाला आहे. हे बघा 5-6 मसाले ॲड केले आहेत. कलर बघा एकदम भारी झाला आहे.
मसाला त्याला येतात.
आता चिकन ॲड करणार आम्ही याच्यामध्ये. जरा थांब जरा. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये आपण चिकन ॲड करूया. हे बघा थैलीतून आणलंय, 1.5-2 किलो आहे.
डायरेक्ट होत ना?
नको, घाण पडत.
हां ठीक आहे, चालेल. तर मित्रांनो हे बघा, सर्व चिकन ॲड केलं आहे आम्ही आणि त्याच्यावरती मीठ टाकतोय प्रशांत. आपल्या हिशोबाने घ्या, तुमच्या चिकनच्या हिशोबाने मीठ. आता याच्यामध्ये परत तिखट टाकलंय, हे बघा. हे बहुतेक आज जाळ धूळ एकदम करणार आहे तो.
बरोबर होता रे ता.
चक्कीच जाळ धूळ.
बघूया कसं होतं ते. लास्टला तुम्हाला रिव्ह्यू देऊ आम्ही.
हा तो वाटतं.
आता ते ढवळून घ्यायचं चमच्याने. तर हे बघा मित्रांनो, आता
असाच काय तरी सर्व काही.
सर्व मिश्र करून घ्यायचं आहे.
नको.
हे बघा पोरांची टवाळगिरी चालू आहे. हे बघा प्रशांत आहे, ओमकार आहे, देवे आहे, यथार्थ आहे, बंडे आहे.
मी दिसत नाही रे.
आम्ही 5-6 जण आहोत, जास्त मोठे लोक नाहीत, आमचीच लेवल आहे. हे बघा एकदम लाल भडक झालं चिकन, खतरनाक एकदम. हे बघा, बघूनच भारी वाटतं.
ओके.
तर मित्रांनो थोडे वेळ आपल्याला असंच ठेवायचं, त्याला चिकनला पाणी सुटेल आता. त्याच्यानंतर आपण मसाला ॲड करूया, गोडा मसाला, कांद्या खोबऱ्याचा ना रे, कांद्या खोबऱ्याचा मसाला. हे बघा एकदम भारी वाटतं चिकन. बघू शकता मित्रांनो. आणि पाय पण आणलेत कोंबड्याचे भाजण्यासाठी, हे पण खातात भाजून. दाखव रे पाय दाखव. हे बघा हा कोंबड्याचा पाय आहे, हे पण भाजून खातात गावाला, चांगलं असतं, हाडं बिडं दुखत नाही ना. आणि इथे चिकनला आपलं पाणी सुटतंय बघा. हे बघा खतरनाक एकदम लाल भडक. हा बघा यथार्थ आहे आपला. प्रशांत जरा बाहेर गेला, ओमकार आहे, देव्या आहे आणि ह्याला तर ओळखत असाल तुम्ही, बंड्या,
विराज कोळसुमकर. शेवटच्या व्हिडिओमध्ये
आम्ही 5-6 जण आहोत. बघा आता गोडा मसाला ॲड करतोय आम्ही कांद्या खोबऱ्याचा. हा बघा त्यात पाणी होत रे, सुकंच आणलं डब्यातून कारण पाणी पडेल म्हणून. हे बघा, हे बघा असं पाणी ओतून घ्यायचं.
इकडे.
तिखट झालं.
200 ग्रॅमचं चिकन टाकलेला तिखट नाही हो.
हां
अरे हा हे काय
हे बघा तर गोडा मसाला ॲड केलाय. आता याच्यात मीठ वगैरे टाकलाय ना रे?
बाबल्याने टाकलाय, परत नंतर थोडा वरतून
थोडं नंतर टाकणार आहे कमी पडलं तर. आता ढवळून घेतो जरा मसाला.
त्यांना करपवते तर बघ हा तू.
खाली ठेवलंय आहे ना.
आता चमच्याने बघा ढवळून घेतलंय चिकन. आता ह्याला कड आल्यावर थोडं मीठ टाकू कमी पडलं तर. हे बघा कसलं लाल भडक झालंय, तुम्हाला बघूनच हे वाटेल हे खातील की नाही.
15 नाही चक्कीच चक्कीच जाळ मी आहे.
मेला हा बघ झाला बघ कसला लाल भडक. बघूया तुम्हाला रिव्ह्यू देऊ नंतर आम्ही जेवताना.
बाबल्याच्या हाताला चव आहे आमच्या प्रशांत.
गावची मज्जाच वेगळी असते.
मित्रांनो, आता चिकनला कड आलंय, मीठ ॲड केलं आहे त्याच्यामध्ये. मी जरा बाहेर गेलो होतो. हे बघा, आता अजून 10-15 मिनटं ते शिजणार आहे. बघू शकता, आपलं फायनली चिकन रेडी झालं आहे. हे बघा.
बापूस करी.
तवंग कसला बघा तेलाचा, एक नंबर वाटतोय. आता आम्ही वाटणार आहोत. चला, हे भांडी दे. विनोदाचा डबा दिला.
दिलंय.
हे बघा, सर्वांचे डबे वगैरे आहेत. तर या साईडला बघू शकता, यथार्थ आहे, विनोद दादा आहे आपला,
सगळ्यात मात्र माणूस.
बाबले आहे, देव्या आहे आपला, ओमकार आहे आणि बंड्या आहे, तो बाहेर गेलाय जरा. हे बघा, चिकन आपला आता वाटणार आहोत. चला.
तुमचे दोन.
हे बघा, आता आपण चिकन वाटणार आहोत सर्व.
दोघांचं आमचं एकत्र.
प्रत्येकाला. हे बघा, चिकन एकदम जबरदस्त झालंय, लाल भडक. हे बघा. तर मित्रांनो बघा, इथे आपलं चिकन वगैरे सर्व झालंय वाटून. आता सर्वजण जेवणार आहेत. तुम्हाला रिव्ह्यू देतो आम्ही. चला, या साईडला बघू शकता, आपला कांदा लिंबू आहे आपल्यासाठी. हे बघा, आणि इकडे चिकन आहे आपलं. तर मित्रांनो, आता आपला रिव्ह्यू बघूया. ओमकार, कसं झालंय सांग.
कडक, एक नंबर.
देव्या, बघ, टेस्ट कर. हे बघा मित्रांनो, चिकन आहे आणि भाकरी आपली.
खरंच खूप सुंदर आहे.
एक नंबर ना?
सुंदर.
तर मित्रांनो, आता आपण जेवतो आहे. हे बघा, टोप सर्व खाली झालंय. यतार आहे इकडे. यतार, कसं झालंय सांग खाऊन.
मस्त.
खाऊन तरी सांग मला इथे.
हे काय दाखवतो.
हे बघा, सर्वांकडे भाकरी आहे. भारी झालं ना? तिखट आहे की मीडियम आहे? बरोबर आहे ना?
मीडियम आहे.
ठीक आहे. चला मित्रांनो, आता आपण पण जेवूया. हे बघा, चिकन आहे. चला, जेवायला या तुम्ही पण. आता आमचं जेवण वगैरे करून झालंय. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, सर्व जेवण वगैरे झालेत, बसले आहेत सर्व. हे बघा, यथार्थ आहे इथे, देव्या आहे आपला. आणि इथे सर्व आम्ही जे प्लास्टिक वगैरे होते ते जाळून टाकलं. हे बघा, इथे आमची चूल आहे. तर मित्रांनो, हा जर तुम्हाला चिकन पार्टीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेत येत राहीन तुमच्यासाठी. चला.